ज्यांनी स्वतःची जमीन छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीसाठी दिली, हेच ते गोविंद महार यांचं घर तुम्ही बघू शकता. आणि जवळच त्यांची इथे समाधी आहे. त्या समाधीवर फोटो नाही काढत तुम्हाला का सांगू. आधी हे त्यांचं जुनं घर होतं, इथं राहत होते ते. त्याच्यानंतर त्यांनी हा इथं आत्ता नवीन बंगला बांधला. ज्यांनी स्वतःची जमीन छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीसाठी दिली, हे त्यांचं घर गोविंद महाराजांचं महाराजांचं हा बंगला. इथून जवळच त्यांची समाधी आहे, पण त्या समाधीवर फोटोसुद्धा नाही काढू देत. हे बघा, इथून ती समाधी जी तुम्हाला दिसत आहे ती समाधी आहे महार गोविंद गोपाल महाराज. इथूनच समोर दिसतंय ना तुम्हाला, इथूनच समोर समाधी आहे, पण त्यांचा फोटो सुद्धा नाही घेत गोविंद महाराज समाधी ती. तर मित्रांनो, हीच ती समाधी आहे जी दिसत आहे, पण तिथं फोटो वगैरे काढू देत नाही. ही समाधी आहे गोविंद महार यांची, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या आपली आपल्या जमिनीवर त्यांची समाधी बांधली. आणि बघा, त्यांच्या समाधीचं काही झालं नाही आता, म्हणजे काही डेव्हलपमेंट नाही, म्हणजे शासनाची निधीसुद्धा नाही त्यांना. म्हणजे इथपर्यंत कितीपर्यंत तुम्ही जातीप्रथा हा कराल, म्हणजे मला अजूनही समजत नाही. जय.